नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जी घटना घडली आहे ती मुंबईमधील सत्य घटना आहे. एक एकोणावीस वर्षांचा किशोरवयीन मुलगा आणि सोळा वर्षांचा एक नाबालिग मुलगा, या दोघांमध्ये मैत्री होती. मैत्रीपूर्ण समलैंगिक संबंध देखील होते. एक दिवस एकोणावीस वर्षांचा हा मुलगा त्या सोळा वर्षांच्या आपल्या पार्टनर मुलाला म्हणजे त्याच्या मित्राला बोलावतो आणि मुंबईवरून नागपूरला घेऊन जातो. मुंबईवरून नागपूरला फिरायला घेऊन गेलेला असताना ते चार पाच दिवस घरी परतत नाही आणि हा सोळा वर्षांचा मुलगा त्याच्या कुटुंबियांना देखील सांगून गेलेला नसतो. त्यामुळे त्याचे कुटुंबीय परेशान होऊन जातं की आपला मुलगा नक्की गेला कुठे. शोधाशोध सुरू होते, पोलिसात तक्रार दिली जाते, परंतु मुलगा काही केल्या लवकर सापडत नाही. जेव्हा तो नागपूरवरून घरी परततो तेव्हा कुटुंबीय त्याला म्हणतात की तू नक्की गेला कुठे होता, इथे आम्ही किती त्रस्त झालो होतो तुला माहिती आहे का. सर्वजण मिळून त्याला दबावाखाली आणतात. तेव्हा तो मुलगा घाबरतो आणि घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगतो की माझा हा मित्र आहे, तो मला नागपूरला घेऊन गेलेला होता. परंतु तो त्यांच्यामधील समलैंगिक संबंधाची गोष्ट घरच्यांना सांगत नाही, त्यांच्यापासून तो लपून ठेवतो. तरी देखील कुटुंबीय हे हुशार असते, हे त्याला म्हणते की तुझा मित्र तुला बाहेर घेऊन गेला आणि घरच्यांना सांगू नको असे म्हटला. त्या मुलाची नियत ही चांगली दिसत नाही, त्या मुलासोबत तू संपर्क तोडून टाक, त्याच्यासोबत मैत्री ठेवू नको. जर त्याच्यासोबत मैत्री ठेवली तर याचे परिणाम तुझ्यासाठी वाईट होतील, असे ते त्यांच्या त्या मुलाला धमकावतात. आता धमकावल्यानंतर तो मुलगा देखील घाबरतो आणि त्या मुलासोबत संपर्क तोडून टाकतो. आता तो एकोणीस वर्षांचा किशोरवयीन मुलगा वारंवार याला संपर्क करण्याचा प्रयत्न करतो, परंतु हा घरच्यांपासून घाबरलेला असल्यामुळे त्याच्यासोबत संपर्कास टाळाटाळ करत असतो. एक महिना जातो, दोन महिने जातात, तीन महिने जातात. तिकडून तो किशोरवयीन मुलगा परेशान होऊन जातो, कारण त्यांना सवय लागलेली असते या समलैंगिक संबंधाची. एकदा आपल्या शरीराला एखाद्या गोष्टीची सवय लागली की ती सहजासहजी सुटत नसते. तो एकोणीस वर्षांचा मुलगा अगदी अगदी दुःख अगदी दुःखी होऊन गेलेला असतो, त्रस्त झालेला असतो, परेशान झालेला असतो. परंतु हा मुलगा घरच्यांच्या दबावाखाली त्याच्यासोबत संपर्क करायला तयार होत नसतो, त्याच्या कॉल मेसेजेसला उत्तर देत नसतो. तीन ते चार महिने उलटल्यानंतर या सोळा वर्षांच्या मुलाला देखील त्याची कीव बघवत नाही, त्याची मित्रता याला आठवते आणि तो ह्या सर्व गोष्टी विसरून त्या मुलाचा कॉल रिसीव्ह करतो आणि त्याला बोलतो की माझ्या घरच्यांनी तुला भेटण्यास मनाई केली आहे, आता इथून पुढे आपण दोघे भेटणार नाहीत.
तो एकोणावीस वर्षांचा किशोरवयीन मुलगा वारंवार याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की घरच्यांना आपण समजून द्यायची नाही, तू गुपचूप मला भेटायला येत जा, दुसऱ्याकडे चाललो सांगून तू माझ्याकडे येत जा. परंतु हा सोळा वर्षांचा मुलगा त्याला नकार देत असतो. या गोष्टीचा त्या एकोणावीस वर्षाच्या किशोरवयीन मुलाला प्रचंड राग येतो. आता त्याच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन शिजलेला असतो. तो त्याला म्हणतो की ठीक आहे, नको भेटत जाऊ, परंतु शेवटचं तर तू मला भेटू शकतो, फक्त एकदा एकदा आपण भेटू, आपल्यामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या आपण सर्व करू आणि तिथून पुढे तू मला सोडून दे आणि मी तुला सोडून देतो. आपल्यामध्ये यापुढे असे काही संबंध होणार नाही याची मी याची मी तुला प्रॉमिस करतो, फक्त शेवटचे एकदा तू मला भेट. त्यावर हा मुलगा तयार होतो आणि एकोणतीस जून रोजी घरच्यांना सांगतो की मी माझ्या मित्राला भेटण्यासाठी चाललो आहे. घरचे देखील इतक्या दिवसात सर्व गोष्टी विसरून गेलेल्या असतात, ते त्याला पाठवतात. घरच्यांना असे वाटते की त्याच्या दुसऱ्या कोणत्या मित्राला भेटायला गेलेला असेल, परंतु हा त्याच मित्राला भेटायला गेलेला होता ज्याने अगोदरच याला पाच सहा दिवस नागपूरला घेऊन गेलेला होता, तेही घरच्यांना न सांगता. आता जेव्हा हा त्याच्याकडे पोहोचतो तेव्हा तो त्याचा पार्टनर त्याला बेडवरती घेऊन जातो. या मुलासाठी तो एक कोल्ड्रिंक मागवतो. कोल्ड्रिंकमध्ये कीटक मारण्याचे औषध मिक्स करतो आणि या मुलाला पिण्यासाठी देतो. आता हा सोळा वर्षांचा मुलगा, याला त्याच्यावरती विश्वास असतो, कारण यांच्यामध्ये दोन ते तीन वर्षांपासून समलैंगिक संबंध होते, मित्रता होती. हा त्याच्यावरती कसलाही संशय न घेता ते कोल्ड्रिंक्स पितो. त्यानंतर याला उलट्या होणे, चक्कर येणे अशा गोष्टी होतात आणि हा तेथेच बेडवरती कोसळतो. काल गेलेला मुलगा अजून परत आला नाही म्हणून कुटुंबियांमध्ये शोधाशोध पुन्हा एकदा सुरू होते की नक्की कुठे गेला असेल. ते इकडे तिकडे बघतात, पोलिसात तक्रार देखील करतात, परंतु मुलगा त्यांना भेटत नाही. त्यांच्या मुलाचा दुसरा एक मित्र असतो, त्याच्याशी संपर्क केल्यानंतर तो सांगतो की तो काल त्याच्या त्या एकोणावीस वर्षांच्या मित्रा मित्राला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेलेला आहे. आता कुटुंबीय जसे त्यांचा मोर्चा त्या त्याच्या मित्राच्या घरी वळवतात आणि त्याच्या घरी पोहोचतात तेव्हा त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर दृश्य दिसते की त्यांचा मुलगा बेडवरती आडवा पडलेला आहे आणि त्याच्या शेजारी त्याचा मित्र देखील आहेत. जेव्हा कुटुंबीय जवळ येतात आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा तो मुलगा काही केल्या उठत नाहीत. ते तातडीने डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतात. डॉक्टर त्याला तपासात मृत घोषित करतात. आता कुटुंबीय प्रचंड दुःखी होते. त्याच्या त्या मित्राला विचारते की नक्की काय झाले, तेव्हा तो त्याचा एकोणावीस वर्षाचा किशोरवयीन मुलगा त्या कुटुंबियांना सांगतो की आमच्या मित्रांनी आम्हाला कोल्ड्रिंक्स दिले होते, ते कोल्ड्रिंक्स पिल्यानंतर याला चक्कर यायला लागली, उलट्या व्हायला लागल्या आणि हा असा बेशुद्ध होऊन इथे पडला. कुटुंबियांना या मुलावरती आधीच शंका होती, कारण अगोदरच त्यांच्या मुलाला तो नागपूरला घेऊन गेलेला होता. त्यामुळे कुटुंबीय सर्वप्रथम पोलिसात या मुलाविरुद्ध कंप्लेंट देतात. आता पोलीस देखील त्याला जेव्हा विचारतात तेव्हा तो हाच प्रकार सांगतो की मुलांनी त्यांना कोल्ड्रिंक दिली होती. परंतु वारंवार पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्याच्या बोलण्यामध्ये विसंगती जाणवते आणि पोलीस जेव्हा त्याला पोली पोलिसी खाक्या दाखवतात तेव्हा तो त्यांना सांगतो, त्याचे आणि माझे समलैंगिक संबंध होते, याने चार महिन्यांपासून माझ्यासोबत संपर्क तोडले, त्यामुळे मला याचा प्रचंड राग आला होता आणि या रागामुळेच मीच त्याच्या कोल्ड्रिंकमध्ये कीटक मारण्याची विषारी औषध मिसळले आणि त्याला चक्कर येऊन उलट्या होऊन तो बेशुद्ध झाला आणि मृत्युमुखी पडला. एवढे झाल्यानंतर पोलीस त्या किशोरवयीन मुलाला अरेस्ट करतात आणि त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करतात. यानंतर पोलीस फॉरेन्सिक रिपोर्टमधून देखील बघणार आहेत की नक्की सत्य काय आहे. परंतु या मुलांमध्ये जे काही घडले ते सर्व या किशोरवयीन मुलाने पोलिसांना सांगितले आणि हेच सत्य आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रस्त किंवा दुःखी करण्याचा नाही, तर सत्य घटना आपणास अवगत करण्याचा आहे की आपल्या देशात, जगामध्ये हे काय काय घडत आहेत हे आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. आपले देखील मुले असू शकतात, भाऊ असू शकतात. आपल्या मुलांसोबत हे असे काही घडू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. समलैंगिक संबंध यांच्यामध्ये का प्रस्थापित झालेत आणि हे यांचे वय आहे का? सोळा वर्ष आणि एकोणावीस वर्ष हे यांचे शिक्षणाचे वय आहे. परंतु या गोष्टी यांच्या मेंदूपर्यंत पोहोचल्या कशा, तर त्याला जबाबदार आपण त्यांना देत असलेला मोबाईल आहे. मोबाईलमध्ये ते नक्की काय करतात, काय बघतात यावरती तर आपण लक्ष ठेवलेच पाहिजे, परंतु त्यांचे मित्र कोण आहेत, कसे आहेत हे देखील आपण बघितले पाहिजे. आणि सर्वप्रथम हे पण पालक असून त्यांना लैंगिकतेवर शिक्षण देणे गरजेचे आहे. सोळा वर्ष एकोणावीस वर्ष वयाचे हे मुलं यांना जास्त काही समज नसते, काय योग्य काय अयोग्य त्यांना लवकर समजत नाहीत.
पंधरा सोळा वर्षापासून त्यांच्यामध्ये हे सिम्पटम्स जाणवायला लागतात. एकमेकांचे आकर्षण होत असते. आता मुलगी भेटत नाही म्हटल्यावरती मुला मुलांमध्ये देखील हे असे करायला सुरुवात करतात. ज्यावेळी यांना लैंगिकतेवर योग्य शिक्षण मिळेल तेव्हा हे सावध होतील आणि तसं काही करणार नाहीत. लैंगिकतेवर शिक्षण हे मिळालेच पाहिजे. ते मिळाल्यानंतरच हे मुले येथे थांबू शकतात, नाहीतर इथून पुढच्या पिढीचे काही खरे नाहीत. पण जर आपल्या मुलांना हे शिक्षण देऊ शकत नसाल तर त्यांच्यासाठी एक योग्य टीचर बघून या शिक्षणाची आपण प्रथम तयारी केली पाहिजे, तरच आपले मुले इथून पुढे सुरक्षित राहू शकतात. अशाच सत्य घटना क्राईम व्हिडिओज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.